मी महेश नामदेवराव पिनाटे, राहणार संभाजीनगर, प्रभाग दहामधून माझी बहीण ओबीसी महिला शीतल नामदेव पिनाटे हिचा उमेदवारी अर्ज भरणार आहे. तरी मी माझ्या पूर्ण पद्धतीने प्रभाग दहामध्ये आज मतदाराशी गाठीभेटीची गाठीभेटी केलेल्या आहेत. तरी सर्व प्रभाग प्रभागातील स- सर्व जाती धर्मांच्या लोकांशी भेट करून सर्वांशी विचारविनिमय करून उमेदवारी अर्ज प्रभाग दहामधून कर भरणार आहे. आणि प्रभाग दहामधून आपण भरपूर विकास कामे आमदार श्यामसुंदर शिंदेसाहेबाच्या यांच्या नेतृत्वाखालून केलेले आहेत. जे होणारे रस्ते नव्हते ते आत्तापर्यंत शिंदेसाहेबाच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा आपल्याला कुठल्याही पक्षाच्या ह्याच्यावर तिकीट भेटलं तर ठीकच आहे, नाहीतर अपक्ष आपण मी ओबीसीमधून शीतल नामदेव पिनाटे यांचा फॉर्म भरणार आहे आणि प्रचंड मताने निवडून विजयी होणार आहे.
महेश भाऊ, आपण निवडणूक लढण्याची तयारी केलेली आहे.
हम्म.
आता सध्याची आज तुम्ही सुरुवात केलेली आहे की अं, प्रत्येक अं, घरी घरोघरी डोअर टू डोअर भेट देतात, काय प्रतिसाद कसा आहे?
हो. सगळ्या लोकांचा चांगला प्रतिसाद येतोय. सगळ्या लोकांची इच्छा आहे की प्र आपला नगरसेवक हा कॉलनीतला प्रभागातला रहिवासी असावा, अशी लोकांची इच्छा आहे. आजपर्यंत या प्रभाग दहामधला प्रॉपरचा नगरसेवक कुणीही निवडून आलेला नाही आणि ह्यावेळेस मी स्वतः इथला रहिवासी असून प्रभाग दहामधला ह्यावेळेस पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवणार आहे.
आता तुमच्या वार्ड क्रमांक दहामध्ये अशी चर्चा आहे की बाहेरच्या वार्डातील म्हणजे कंधारमधीलच नागरिक पण बाहेरच्या वार्डातून एक म्हणजे दोनमध्ये उदाहरणार्थ दुसऱ्या वार्डातली अं, जे मेंबर आहेत ते तुमच्या दहामधून इच्छुक आहेत, मग त्यांना इथली जनता पसंती देईल का?
हो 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 हं. अजिबात नाही, कारण जर इथल्या जनतेशी मी आज सगळ्यांना भेटून सगळ्याचा विचारविनिमय करून चर्चा केलेली आहे. प्रभाग क्रमांक दहामधील हा प्रॉपरचाच नगरसेवकाला लोक पसंती देत आहेत आणि स्वतः मी फिरले असता लोकांचा भरपूर चांगला प्रतिसाद येत आहे आणि मी निवडणूक लढवणार आहे.
महेश भाऊ महेश भाऊ पिनाटे म्हणजे चळवळीचं नेतृत्व आणि मित्रत्वात अं, वावरणारं नेतृत्व, दररोज वार्डामध्ये वावरणारं नेतृत्व. तुम्हाला काय वाटतं की अं, तुम्हाला पुढे जे उमेदवार येणार त्याचं डिपॉझिट जप्त होण्यात की तुम्हाला मतदान मिळेल का?
नक्कीच शंभर टक्के पुढच्या उमेदवाराचं यावेळेस नक्कीच डिपॉझिट जप्त होणार आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
आता तुम्ही जे आता बोललात की श्यामसुंदर शिंदे यांच्या अं, मार्गदर्शनाखाली तुम्ही या वार्ड क्रमांक दहामध्ये सीसी रोड असतील हे अं, विकासाची कामं केलीत, हा अजेंडा घेऊन तुम्ही चाललाय, पण आता केलेली कामं केली, आता पुढचा अजेंडा काय आहे तुमचा?
प्रभागात भर हो पुढचे पण लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही लोकांच्या समस्या असतील त्या पूर्णतः संबंधित सो सोडवण्याचा प्रयत्न करून लोकांची विकास कामं असतील, विकास कामं तर झालेली, पाण्याची समस्या आहेत, पाण्याच्या लाईटच्या समस्या ज्या आहेत त्या नक्कीच मी सोडवेल आणि हे आश्वासन देऊन पुढं चालत आहे.